माननीय शरद पवार हे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल महाराष्ट्रातील सगळ्यांनाच आदर आहे. परंतु ते जेव्हा राजकीय स्वरूपाची विधानं करतात, देशाचे पंतप्रधान असतील, महाराष्ट्र सरकारबद्दल असतील, महाराष्ट्र सरकारतल्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्याबद्दल जेव्हा टीका टिप्पणी करतात तेव्हा त्याला उत्तर म्हणून भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवक्ते हे बोलतीलच, बोलणारच. त्या बोलण्यामध्ये निश्चितपणे एक सभ्यता राखूनच ते बोलतात आणि त्यामुळं दादांनी एवढंच विनंती केलेली आहे की बाबा त्यांच्या दृष्टिकोनातून दादा वंदनीय आहेत, त्यांच्या कुटुंबातले प्रमुख आहेत आणि भारतीय जनता पार्टीसुद्धा असं व्यक्तिगत स्वरूपाची टीका आदरणीय शरद पवारांच्यावरती कोणीही केलेली नाही, करत नाही. त्यातूनच दादांना जे काही ध्वनित करायचं आहे ते मला वाटतं त्यांच्या मुलाखतीतून त्यांनी ध्वनित केलेलं आहे.